अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी नुकतेच Pandharpur विकास आराखड्याबाबत माध्यमांशी बोलताना वादग्रस्त ठरलेल्या चौफाळा ते Vitthal Mandir ते महाद्वार घाट या रस्त्यावरील कॉरिडॉरच्या चर्चेची खिल्ली उडवली असून हा शब्दच कोठून आला असा प्रतिप्रश्न त्यांनी केला. मात्र याचवेळी बोलताना त्यांनी जे रस्ते टाउन प्लॅनिंग विभागाने डीपी रस्ते म्हणून रुंदीकरण प्रस्तावित केलेले रस्ते आहेत त्याचे केव्हा ना केव्हा रुंदीकरण होणारच अशी खात्री व्यक्त केली. Pandharpur शहरासाठी नगररचना विभागाकडून 1967 मध्ये शहरातील विविध रस्त्यांचे रुंदीकरण प्रस्तावित करण्यात आलं. या चौफाळा परिसर ते महाद्वार चौक या रस्त्याचं रुंदीकरण नगरपालिकेचे तत्कालीन प्रशासक रामनाथ झा यांच्या आक्रमक भूमिकेमुळे अगदी 4-8 दिवसात करण्यात आले. तर प्रदक्षिणा मार्गाचं रुंदीकरण होण्यास 1994 साल उजाडलं. पुढे 2006 मध्ये पुन्हा नगररचना विभागाने शहरातील विविध रस्त्याचं रुंदीकरण सुचवलं. 2011 मध्ये ते राजपत्रात अधिसूचितही झालं. मात्र तत्कालीन आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांनी एक वीट देखील पडू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली आणि इतरही नेते मंडळींनी विरोध केल्याने रस्ते रुंदीकरण हा विषय बासनात गुंडाळला गेला. आता माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी याच डीपी रस्त्याच्या रुंदीकरणाबाबत शक्यता वर्तवली. वास्तविक पाहता डीपी रस्त्याच्या रुंदीकरणास कॉरिडॉर इतका विरोध नाही. केव्हा ना केव्हा हे मरण अटळ आहे अशीच या रस्त्यावरील बहुतांश मालमत्ता धारकांची भावना आहे. शहरात प्रवेश करतानाच अंबाबाई पटांगण चौक ते भजनदास चौक ते हरिदास वेस ते उत्तर द्वार या रस्त्याचे डीपी प्लॅनमध्ये रुंदीकरण प्रस्तावित आहे. त्याबरोबर काळा मारुती चौक ते मंडई या रस्त्याचे रुंदीकरण देखील 1967 पासून प्रस्तावित आहे. मास्टर प्लॅन होणार या भीतीने या रस्त्यावरील संभाव्य बाधितांनी आपल्या जुन्या इमारती वाडे याचे बांधकाम देखील पुढे ढकललं. तर या संभाव्य बाधित मालमत्ता धारकांना जुन्या दरानेच भरपाई प्रस्तावित असल्याने तोही नाराजीचा मुद्दा आहे. नगरपालिकेने मटण मार्केट ते बैलगोटा या रस्त्याचे रुंदीकरण 2016 मध्ये केलं. त्या मालमत्ता धारकांना भरपाईबाबत एक न्याय आणि इथे वेगळा न्याय अशीच भावना आहे. अनेक संभाव्य बाधितांमध्ये ही भावना आहे. तेव्हा आता या भरपाईच्या मुद्द्यावर माजी आमदार प्रशांत परिचारक काय बोलणार याकडे या मालमत्ता धारकांचं लक्ष लागून राहिले. आमदार म्हणून समाधान आवताडे हे तर बोटचेपी भूमिका घेत आले आहेत अशीच भावना व्यक्त होत असून आता परिचारक याबाबत आग्रही भूमिका घेतील अशीच अपेक्षा व्यक्त होतीये.